नववर्षाचे स्वागत करण्यासाठी अनेक नागरिक आपले घर सोडून वेगवेगळ्या ठिकाणी जातात. धरणे, नदी, समुद्र किनाऱ्यावर सरत्या वर्षाचा निरोप आणि नव्या वर्षाचा पहिला सूर्य पाहण्यासाठी त्याच ठिकाणी मुक्काम करतात. पाण्याच्या ठिकाणी पार्टी आणि जलविहाराचा आनंद घेत नव्या वर्षाचं स्वागत करण्याचा तरुणांचा ओढा वाढला आहे. राज्यभरातील सर्वच ठिकाणी थर्टी फर्स्टची पार्टी रंगते, परंतु या ठिकाणी केलेला अतिरेक त्यामुळे अनेकांचे जीवही जातात. असाच एक प्रकार पुण्यात घडला आहे. इंद्रायणी नदीत बुडून युवकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली. पुण्यातील मावळ तालुक्यात ही धक्कादायक दुर्घटना घडली आहे. थर्टी फर्स्टची पार्टी करण्यासाठी इंद्रायणी नदी काठावर मित्रांच्या जथ्थ्यातील एकाचा इंद्रायणी नदीपात्रात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. मयूर भाटी असे नदीत बुडून मृत पावलेल्या मुलाचे नाव आहे. तळेगावच्या वराळे गावाच्या हद्दीत इंद्रायणी नदीपात्रात बुडून त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी तळेगाव एमआयडीसी पोलिसात नोंद करण्यात आलेली आहे आणि या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करत आहे.